माझ्या कवितेचं शीर्षक आहे कन्फर्मेशन. ॲक्च्युअली मी प्रस्तावना वगैरे देत नाही पण हा विषय मी म्हणजे माझा जो एक्सपिरियन्स आहे, 5 वर्ष कॉल सेंटरला वगैरे काम केलं होतं, तर तेव्हा सुचलेली ती कविता आहे.
कन्फर्मेशन केलं बरोबर येऊन.
तर ती वेगळी दुनिया आहे, ती थोडीशी वेगळी, म्हणून थोडीशी प्रस्तावना देणे गरजेचं आहे. आम्हाला जे कॉल हे जे व्हायचे ना, तर त्या त्या इन्स्ट्रुमेंटला आवाया असं नाव आहे, आवाया म्हणायचे. तर ते याच्यावर बनवलेली एक छोटीशी कविता आहे, हे कन्फर्मेशन. तिने पाहिले मला, तिने पाहिले मला, मी तिला पाहिले. तिने पाहिले मला, मी तिला पाहिले. इशाऱ्याने बोलावले जवळ, पण बोलायचेच राहिले. कन्फर्मेशन घेतोस का, कन्फर्मेशन घेतोस का? तिचे होठ अगदी फुलाच्या पाकळीपरी हलले. कन्फर्मेशन घेतोस का? तिचे होठ अगदी फुलाच्या पाकळीपरी हलले. हो घेतो ना, माझे होठ जरा ढोरासारखे बोलले. कन्फर्मेशन घेताना, कन्फर्मेशन घेताना तिची चोरटी नजर नकळत माझ्या नजरेत बघून गेली. मग काय सांगूया त्या दिवशीचं, कॉल घेण्यासाठी बसलो, AST आणि क्वालिटीची वाट लागून गेली. भानावर होते आजवर जे, भानावर होते आजवर जे, ते डोके अवचित बेभान झाले. QC आला, म्हणे अरे सुदाम काय प्रॉब्लेम आहे की तुला एका एका कॉल मागे 5-5 फेटर आले. कॉल आता घेणं हे आपलं जगणं झालं, कॉल आता घेणं हे आपलं जगणं झालं. कॉल घेत असताना कुठे तिच्याकडे बघणं झालं.
वा.
मी लॉग इन होता ती लॉग आउट झाली, मी लॉग इन होता ती लॉग आउट झाली. मीही घेतला ऑक्सवन, पळत गेलो पाठीमागे, पण यार ती दिसलीच नव्हती खाली. पुन्हा म्हटलं, पुन्हा म्हटलं ती फ्लोअरवर असेल, पुन्हा म्हटलं ती फ्लोअरवर असेल. मी इकडे तिकडे पळत होतो, सेंट्रलाइज एसीतही मी आतल्या आत जळत होतो.
वा वा.
सेंट्रल एसीतही जळत.
पुन्हा म्हटलं ती फ्लोअरवर असेल, मी इकडे तिकडे पळत होतो, सेंट्रलाइज एसीतही मी आतल्या आत जळत होतो. साला अवाय हँग होत नाही तर माणूस हँग व्हायची पाळी आली. हा अवाया हँग होत नाही तर माणूस हँग व्हायची पाळी आली. दोघांमध्ये 2 फुटाचं अंतर, तरीही दोघांमध्ये न दिसणारी जाळी आली. लॉग इन लॉगआउट, लॉग in लॉगआउटचा खेळ रोजच चालू राहतो, लॉग इन लॉगआउटचा खेळ रोजच चालू राहतो. अवाया हँग होण्याची मी रोज वाट पाहतो, रोजच वाट पाहतो. धन्यवाद.
वा वा वा.